आपण आलो घरी.
दीदीला घेतलं फायनली. स्वरा, कसं वाटत आहे?
खूप चांगलं वाटत आहे.
हा.
खूप छान वाटत आहे.
झाली दिले काही दिले.
तुले कसं वाटलंय?
स्वरा फायनली घरी आलेली आहे, परंतु तिच्या शाळेतून TC मिळाली नाही आहे आणि स्वराचं खूप आगळं आणि वेगळं रिॲक्शन झालेलं आहे जेव्हा तिला घरची भानगड माहिती पडली आणि ती एक्सेप्ट करायला तयारच नाही.
Welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे आणि मी सुद्धा खूप मजेत आणि हॅपी आहे, कारण मी फायनली निघालेली आहे स्वराला आणायला. ओके, पूर्ण झालेली आहे पॅकिंगमध्ये स्वराची सगळ्यात अगोदर बॅग, कारण तिला तिकडून आणायचं आहे, तर तिच्याकडे बॅग वगैरे काहीच अवेलेबल नाही आहे. आणि हा आहे माझा ड्रेस, ज्याचं मला व्हिडिओ करायचा आहे प्रमोशन, आणि प्रमोशन केल्याशिवाय मी तर चला फायनली आंघोळ वगैरे करून येते.
आणि हा ड्रेस.
उठलेला आहे स्वराज, अजून पणही उठलेला नाही आहे. साडी कपाटातली देऊ का?
राहू दे ना, हेच घेतो.
म्हणजे तर आईला काही बरं नाही आहे, म्हणजे ताप वगैरे आहे आईला. आई आमची ऐकत नाही, आराम कर आराम कर म्हटलं तर, त्याच्यामुळं आता तिला म्हटलं, म्हणजे डबा पण नेणार होतो, मग आईला म्हटलं राहू दे, तुला बरं नाही आहे, टिफिन वगैरे करू नको, रस्त्याने बघूया म्हटलं काय करायचं तर. ठीक आहे, तर कंटिन्यू व्हिडिओ बनवून राहा, लवकरच आपण निघणार आहोत.
माझं काम पूर्ण केल्याशिवाय मी तर कुठंच निघू शकत नाही. आणि हा मिशोकडून ड्रेस आलेला होता आणि तुम्हाला माहिती आहे रेग्युलर मला मिशोचं प्रमोशन असल्यामुळे मला कुठेही मिशोचं प्रमोशन घेऊनच मिरवावं लागते. तर सर्वात अगोदर हा ड्रेस वेअर केला आणि प्रमोशन केलं.
हॅलो एव्हरीवन, तर फायनली आम्ही निघालेला आहोत. काहीच तयारी केली नाही, कारण आमचे ड्रायव्हर एवढे पक्के आहेत वेळेचे. गुड मॉर्निंग करे
Good morning.
की 5 म्हणजे 5ला तो आलेला आहे, त्याच्यामुळे बघा अशीच बसलेली आहे. आणि आई आणि स्वराज मागं आहे आणि मेकअपचं समोर घेतलेला आहे, तसे आपल्याला अंधारात कोणी बघणार नाही आहे, तिथं पोहोचल्यावर मेकअप करणार असतं. ओके, माझ्या होती की मम्मा माझ्यासाठी गाडी घेऊन ये, गाडी घेऊन ये, आणली मग गाडी. तो तिचा टेडी पण घेतलेला आहे सोबत.
ते तिची बॅग कुठे ठेवली मग?
बॅग डिक्की ठेवली, डिक्की लावली होती बरोबर. तर चला आपण आपला प्रवास सुरू झालेला आहे.
तर स्वरा कंटिन्यू मी तिथं पोहोचल्यानंतर मला विचारत होती की मम्मी आपण नवीन घरात का राहायला गेलो, असं काय झालं काय नाही. आणि या वयात एवढ्या गोष्टी तिला सांगणं मला शक्य नव्हतं आणि ती वारंवार आईला पण विचारत होती. परंतु मी आईला सांगत होती की तिला स्वराला काही सांगायचं नाही जोपर्यंत आपण घरी पोहोचत नाही. आणि तिचं रिॲक्शन खूप वेगळं आणि आगळं झालं जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा ती भरपूर रडली, कारण तिला हे म्हणजे धक्का बसला की आपल्या मम्मीने एवढ्या मेहनतीने घर बांधलं आणि आपण त्या घरात नाही आहे. तर हा जो मुलगा आहे तर हाच आम्ही नेहमी सोबत नेत असतो आणि त्याच्यामुळे याच्याशिवाय मी कोणताच नवीन ड्रायव्हर सांगत नसते. पैशांचे काम असलं तर तो उधारीत पण राहतो, म्हणून त्याला घेऊन मी फायनली निघालेली आहे. आणि तो मुलगा खरंच स्वभावाने खूप छान आहे आणि घरच्यासारखं आम्हाला ट्रीट करतो, म्हणजे सामान उचलण्यापासून ठेवण्यापासून खूप छान विश्वासातला माणूस आहे. आणि गणेशजी होते तेव्हा पण हाच मुलाला आम्ही कुठेही नेत होतो, त्याच्यामुळे त्यालाच घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि त्याच्याशिवाय मी कोणाचीच गाडी सांगत नसते. आणि स्वराचं पण असं म्हणणं होतं आणि तिचं सामान एवढं भरपूर होतं ना की मला स्पेशल गाडी नेल्याशिवाय पर्यायच नव्हता.
आणि त्याने पण गणेशजीचा विषय वगैरे काढलेला आहे थोडासा की कसं झालं काय झालं. आणि आम्ही स्वराला आणण्यासाठी सकाळीच निघालेलो होतो आणि आईला बरं नसल्यामुळे मी आईला सांगितलं होतं की स्वयंपाक वगैरे काही करत बसू नको, लवकरात लवकर निघ. तर आता फायनली आम्ही स्वराच्या शाळेच्या आसपास पोहोचलेलो होतो आणि या मुलाकडे होता आयफोन आणि खूप छान असा तो व्हिडिओ वगैरे पण काढतो, फोटोग्राफर पण आहे. तर मग त्याने काही माझे फोटो शूट करून दिले आणि व्हिडिओ पण शूट करून दिलेला आहे, कारण ह्या ड्रेसचा रिव्ह्यू व्हिडिओ देण्यासाठी मी त्याला म्हटलं मला एक रील्स काढून द्या. आणि खरंच आयफोन तो आयफोनच असतो. माझं एक स्वप्न आहे की मला मस्तपैकी अशी कार घ्यायची आहे, कारण माझ्या मुलांना कार भरपूर आवडते आणि हे स्वप्न मी लवकर पूर्ण करणार.
हाय फ्रेंड्स, तर फायनली आपण स्वराच्या स्कूलच्या जवळपास पोहोचलेला आहोत. अजून एंट्री झालेली नाही आहे, परंतु पोहोचलेला आहो. आणि आता वाजलेले आहे 10 आणि स्वराचा पेपर पण संपलेला असेल बहुतेक आणि ती खूप आतुरतेने आपली वाट बघत असेल. स्वराजची झोप लागलेली आहे, तिकडे बघू शकता खाणं पिणं चालू आहे. हाय कर स्वराज. स्वराचं गिफ्ट बघा, टेडी पण घेतलेला आहे सोबत.
आणि 4 महिन्यानंतर मी स्वराला भेटणार होती आणि मला एवढी आतुरता झाली की कधी हा रस्ता समाप्त होतो आणि कधी मी माझ्या लेकराला पाहते. तर तिथं गेल्यानंतर स्वरा आमची वाट बघतच होती. गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मी आउटिंग वगैरे करून घेतली, तिच्या टीचरशी बोलली आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला आता यावर्षी मुलीला म्हणजे काढायचं आहे, ठेवायचं नाही आहे. मग त्यांनी मला ऑफिसमध्ये बसून ठेवलं आणि त्यांनी मला कारणं विचारलं की असं काय झालं, आमच्याकडून काही चूक झाली का, एवढी हुशार मुलगी तुम्ही का काढत आहे ते सांगा, असं तसं त्यांनी भरपूर मला रिझन विचारले, कारण सहजासहजी कोणतेच शाळेवाले विद्यार्थ्यांची TC देत नसतात. मग मी त्यांना सांगितलं माझा थोडा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मी आता त्या अकोटला न राहता मी दुसऱ्या गावी शिफ्ट होत आहे आणि तिथून एवढ्या दुरून येणे मला शक्य नव्हतं, तर त्याच्यामुळं ते TC नाहीच बोलत आहे, परंतु प्रयत्न मी पूर्ण करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे इथं आता माझं कोणी नाही, भरपूर लोकांनी मला धोका दिलेला आहे, त्याच्यामुळं मी दुसऱ्या जागी शिफ्ट जर होईन तर एवढ्या दुरून मी एवढ्या दूर येऊ शकत नाही, त्याच्यामुळं आणि आईला एकटं सोडूनसुद्धा मी कुठं जाऊ शकत नाही, मला कुठंही जावं लागते. तर स्वरा, स्वराज, आईला यांना सर्वांना घेऊन जावं लागते. त्याच्यामुळं मला असं वाटते की हे तिघंही जर माझ्यासोबत राहिले तर मला माझं डोक्याचं हेड्या कमी होणार, टेन्शन कमी होणार. आणि तुम्हाला माहिती आहे एकटी जर स्त्री राहिली तर लोकं बोटं उचलतात, ते कितीही चरित्रवान असू द्या काही असू द्या. त्याच्यामुळं मला सपोर्ट म्हणून मला माझी आई पाहिजे आणि माझी आईला जर मी एकटं सोडलं तर काय होऊ शकते याची पण मला कल्पना आहे. आणि फायनली सर्व स्वराची जी पॅकिंग होती ती झालेली आहे आणि तुम्ही तिचा पसारा बघू शकता. एवढ्या वस्तूचा तिला छंद आहे ना, मेकअपचं सामान, ड्रेस वगैरे सर्व सर्व एवढा मोठा सारा पसारा ती घेऊन गेलेली होती. आणि एवढा मोठा पसारा आणण्यासाठी मला तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी फोर व्हीलर मी घेऊन गेली होती. कसं आहे, मी जे कमावते ते फक्त आईसाठी आणि माझ्या मुलांसाठी कमावते, त्याच्यामुळे बाप नसला तर काय झालं, त्यांच्या इच्छा पूर्ण करायची ताकद आणि धमक माझ्या आत आहे. आणि अशी कोणतीच इच्छा मी अपूर्ण ठेवणार नाही माझ्या मुलांची की जे मी पूर्ण करू शकणार नाही. तिने म्हटलं की फोर व्हीलर आण, तर मी फोर व्हीलरच आणलेली आहे. आणि फायनली तिचं सर्व सामान वगैरे पॅक करून घेतलं.
भेटत नाही
हॅलो स्वरा.
हाय हाय, आपण आलो घरी.
दीदीला घेतलं फायनली.
आपण आलो घरी.
स्वरा कसं वाटत आहे?
खूप चांगलं वाटत आहे, खूप छान वाटत
हा
जेलखान्यातून सुट्टी झाली तिले, कैदीले.
आहे.
तुले कसं वाटलंय?
चांगलं वाटलं.
आता आणायचं का डबल?
नाही.
याचं का स्वरा डबल?
नाही मम्मी, तुमच्याशिवाय गमत नाही. असं यावं पण वाटते, नाही यावं पण वाटते, तर काय करा.
या पण वाटते, मग जाऊ दे, एंट्री करून टाकतो इथे.
खूप वेळ लागला बाबा, खूप वेळ लागला आउटिंगला अक्षरशः खूप म्हणजे खूप. आणि TC काढायचं मी बोलली शाळेत तर नाही बोलत होते ते, TC काढू नका असं तसं. आणि त्यांनी मला TC सध्या दिलेली पण नाही आहे, कारण फायनल एक्झाम आता झालेली आहे, तर त्याचा रिझल्ट वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच ते मला रिझल्ट म्हणजे TCचं बोलू आपण.
गरम झाले हो या
आता गर्दी होती त्याच्यामुळं काही बोलणं पण नाही झालं. तर चला फायनली आपण शाळेच्या बाहेर एंट्री घेत आहोत. हे ग्राउंड आहे स्वराच्या स्कूलचं.
बाय श्रेया. बाय दीदी.
स्वरा बाय करत आहे सगळ्यांना. पळ तूही पळ.
बाय दीदी, बाय दीदी.
स्वरा बाय करत आहे सगळ्यांना. खूप पेरेंट्स निघत आहेत, जात आहेत सगळ्यांचे
बॅग आणली बांधतोय.
बाय सुरक्षा.
बघा.
तर फायनली आता स्वराला आम्ही घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता स्वरा खूप आनंदी आणि हॅपी होती की बाबा. आणि नंतर इथे एक तीर्थक्षेत्र होतं, तिथं आम्ही फिरायला गेलेलो आहोत. आणि फिरायला गेल्यानंतर स्वराजला काय बाबा आता दीदीच आली मग काही पाहायचं कामच नाही. तर स्वराज म्हणजे मंदिरात जाण्यासाठी चप्पल वगैरे आम्ही काढून ठेवल्या होत्या आणि निघत होतो. तर स्वराजला लागत होते चटके. मग स्वराज काय बोलतो, दीदी मला पाठीवर घे, पाठीवर घे. मग दीदीने काय घेतलं बाबा स्वराजला पाठीवर आणि म्हणत होते मी आल्याबरोबर मला याने काम सांगितलं. आणि अक्षरशः भरपूर असं स्वरा आणि स्वराज रडले जेव्हा भेटले तेव्हा, कारण स्वरा आणि स्वराजची भेट 4 महिन्यांनी झाली होती. मी तरी मध्यंतरी गेली होती, तर स्वराची आणि माझी भेट झाली होती जेव्हा मी मनीषाला लास्ट टाईम घेऊन गेली होती तेव्हा, परंतु स्वराजची भेट झालीच नव्हती. यालाच म्हणतात बहीण भावाचं प्रेम.
आईला फिरायला आणलं होतं एका ठिकाणी. कसं वाटलं हे ठिकाण?
एकदम छान आहे.
आणि आईने आईची एक इच्छा पण सांगितलेली आहे इथं की मी काय,
मेल्यानंतर माझ्या अस्थी पण इथंच आणल्या जातील.
हां, आईचं अस्थि विसर्जन इथंच करायचं.
जिंदगीत मला मोक्ष मिळाला नाही, मेल्यानंतर मिळणार.
तर आम्ही जात होतो घरी, मग आजी.
हे खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि इथं अस्थिचं विसर्जन होत असते. हे आहे कुंड. तर माझ्या आईने मला सांगितलं की मी असो वा नसो, मी मेल्यानंतर माझ्या ज्या अस्थी आहेत ना ते इथंच विसर्जन करण्यासाठी आणजो. मी बोलली ठीक आहे, तुझं जे इच्छा आहे त्या सर्व मला सांगून ठेव, ते मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. आता आईने एक सांगून ठेवलेलं आहे की बाबा मी मेल्यानंतर माझ्या अस्थिचं विसर्जन इथंच करायचं. तर नक्कीच मी याच गावी आईच्या अस्थि विसर्जनासाठी आणणार आहे. तर बाकी मी म्हटलं आता फोर व्हीलर आपल्यासोबतच आहे आणि मध्ये एक तीर्थक्षेत्र पडलं होतं, तर त्या तीर्थक्षेत्राला पण गेलो, दर्शन वगैरे घेऊन घेतलं, कारण तसं पण आईला ना देवधर्म खूप आवडतो, त्याच्यामुळं म्हटलं चला आईची इच्छा पूर्ण करूया. आणि फायनली आता देवदर्शन वगैरे करून आम्ही निघालेला. भरपूर अशी भूक लागली होती, ऊन म्हणते मी भरपूर अशी ऊन होती आणि आमचा प्रवास पुन्हा चालू झाला. प्रवास चालू करताना स्वराचे वारंवार प्रश्न होते की आपण नवीन घरात का गेलो, आपण ते जुनं घर का सोडलं, मामा मामीसोबत काय झालं, भरपूर असे तिचे प्रश्न होते. हे तुम्ही पण समजू शकता की जेव्हा एखाद्या व्यक्तीला माहिती पडतं की आपण ते घर सोडून दुसऱ्या घरात राहायला गेलेलो आहोत, त्याचे भरपूर असे प्रश्न पडलेले होते. ती आईला पण विचारत होती, कारण मला पण विचारत होती, पण मला असं वाटलं एवढ्याशा जीवाला आतापासून आपण टेन्शन कशाला द्यायचं, म्हणून मी आईला सांगितलं होतं की घरी गेल्यानंतर आपण तिला समजावून सांगू. परंतु तिचा हट्ट हाच होता की मला त्या नवीन घरी यायचं नाही, म्हणजे त्या रेंटच्या रूमच्या घरात मला यायचं नाही आहे, मला आपल्याच घरी न्या, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, परंतु मी तुमच्यासोबत तिथे येणार नाही, असे वारंवार तिचे प्रश्न मला म्हणजे हे होत होते. परंतु आता मी तिला काय सांगू की ती गेल्यानंतर 4 महिन्यात काय झालं काय नाही. तिने मामा मामीचं तरी विचारलं, परंतु तिच्या पप्पाचं म्हणजे गणेशजीचा विषय पण काढला नाही आणि त्यांचं तिने काही मला विचारलं पण नाही आणि ती विचारत पण नाही, कारण तिला माहिती आहे की ज्या गोष्टीमुळे मला माझ्या आईला त्रास होतो ती गोष्ट ती मला विचारत नाही. त्याच्यामुळं मी काय सांगू काय नाही हा एक माझ्या पुढे एक मोठा टास्क होता. परंतु कसं तरी तिला समजावत समजावत मी घरी आणलं. आता घरी गेल्यानंतर तिला सर्व काही माहिती पडणार, मग ती टेन्शन घेणार का. आता जबाबदाऱ्यांचं ओझं वाढलेलं आहे, एक आई, 2 मुलं, त्याच्यानंतर सपोर्ट कोणाचा नाही, कमाई करणे, रूम रेंट भरणे, किराणा भरणे, असे भरपूर म्हणजे टास्क आहे जीवनात. वाटते तेवढं सोपी नाही आहे. ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला त्या व्यक्तीने धोका दिला, असं भरपूर प्रश्न मला येत होते. आणि प्रश्नाचा म्हणजे विचार करता करता घरी गेल्यानंतर काय सांगू काय सांगू हा विचार माझ्या डोक्यात येत होता आणि मी अलगद स्वरा, स्वराजला आणि आईला बघत होती. आणि बघू आता पुढं जे होणार ते यांच्यासोबत आणि समोरच होणार आहे. फक्त या प्रत्येक संकटावर मात करून स्वामींना एकच मागणं होतं की एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या जर तुम्ही मला दिलेल्या आहेत तर या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करण्याची ताकद आणि प्रत्येक अडचणीत साथ द्या फक्त, बाकी मला काही नको. हाच प्रश्नाचा उत्तर करत करत मी डोक्यात विचार घेत कसा तरी प्रवास करत होती. परंतु एक स्वराला पाहून खूप छान फील झालं की चला आपलं मोटिवेशन, आपला सपोर्टदार आपल्यासोबत आहे. आणि फायनली एका ठिकाणी मग जेवण करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहो, कारण भरपूर अशी आम्हाला भूक लागली होती.
चला फायनली आम्हाला जेवण भूक लागलेली आहे. किती दुरून दुरून करत करत फायनली इथपर्यंत आलो. 3 ते 4 रेस्टॉरंट फिरलो पण जेवणच चांगलं मिळत नव्हतं, त्याच्यामुळे आता फायनली इथं आलेला आहो. आता इथं जेवण वगैरे करूया. काय इकडंच बसायचं आहे का? ये स्वरा इकडं.
चल तुझे हात धुवून येऊ ना.
हा जाय ना पहिले तू ये ना, हे एकदम सगळे जाताना येत ना.
आईला सकाळी बरं नव्हतं, त्याच्यामुळे थोडा डबा वगैरे काही घेतला नव्हता. तिथं नाश्ता वगैरे मस्त सुकी भेळ वगैरे खाल्ली होती. आणि आता इथं जेवण करायला आमची गाडी थांबली होती. आता अकोटच्या जवळपास आम्ही आलेलोच होतो, म्हणजे अमरावतीमध्ये आम्ही जेवण करायला थांबलेलो होतो राजपूत हॉटेलमध्ये. आणि कसं आईला बरं नसल्यामुळे मी म्हटलं जेवण वगैरे करून चला, कारण घरी गेल्यानंतर मग प्रॉब्लेम नको. तर मस्तपैकी काय व्हेज कोल्हापुरी आणि स्वरासाठी पनीर टिक्का, आमच्यासाठी भाकरी. तो मुलगा होता तो पण व्हेजिटेरियनच होता, त्याच्यामुळे मस्तपैकी व्हेजिटेरियनच जेवण आम्ही केलेलं आहे. स्वराजचं शिसूचाही कार्यक्रम तिथंच आटपून घेतलेला आहे, कारण तो पण किती वेळचा बसून बसून थकलेला होता. आणि स्वराला तर खूप घाई झाली होती की आपण कधी घरी पोचतो आणि कधी नाही. आणि स्वरा खूप हॅपी आहे की चला आता फायनली आपल्याला घरी जायचं आहे. कधी म्हणत होती परत जायचं आहे, कधी म्हणते घरी करमते, कधी म्हणते तिथं करमते. तर अशा पद्धतीने आज आमचा दिवस गेला. आम्ही स्वराला फायनली अमरावतीपर्यंत आणणार आहोत. थोड्या वेळात ती घरी पोहोचणार आहे. आणि स्वरा घरात गेल्यानंतर तिचं रिॲक्शन खूप म्हणजे खूप मन हेलावून टाकणारं होतं, जे तुम्ही बघताना तुमच्या सुद्धा डोळ्यातून अश्रू येणारच. तर आता आम्ही फायनली गाडीत बसलेलो आहो आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर बस इथपर्यंत हा ब्लॉग तुम्ही बघितला, thank you so much. पुढील भाग थोड्याच वेळात अपलोड होणार आहे, कारण आता माझा मीशोचे व्हिडिओ शूट करायचे आहे, त्याच्यामुळे वेळ नाही. हा मी फक्त तुमच्यासाठी टाकलेला आहे, कारण मला काल लाईव्हला भरपूर लोकं म्हणत होते ताई उद्याचा ब्लॉग लवकर टाक, लवकर टाक. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.